नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे बस स्थानकातील कॉंक्रिटीकरणाचा आमदार चंद्रकांत रघुवंशींच्या हस्ते झाला आज लोकार्पण. धुळे शहरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसरात करण्यात आलेल्या कॉंक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आज दिमाखात पार पडला. विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत भैया रघुवंशी यांच्या हस्ते या कामाचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी लोकार्पणाच्या निमित्ताने फीत कापत नव्या कॉन्क्रीट रस्त्याचा शुभारंभ करण्यात आला. हे कॉन्क्रिटीकरण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या आदेशाने आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या सहकार्याने सुमारे चार कोटी रुपयांच्या निधीतून पूर्ण करण्यात आलेले आहे. या कामामुळे बस स्थानक परिसरातील प्रवाशांना अधिक सुविधा मिळणार असून वाहतूक सुलभ होणार आहे. लोकार्पण सोहळ्यावेळी शिंदे गट शिवसेनेचे धुळे जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे, धुळे महानगर प्रमुख संजय भाऊ वाल्हे यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याला नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. धुळे बस स्थानकातील हा कॉन्क्रीट रस्ता भविष्यातील वाहतूक आणि नागरिकांच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर ठरणार आहे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
आज शिवसेनेच्या माध्यमातून बसस्टँड या परिसरामध्ये केलेल्या कॉन्क्रिटीकरणाचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. आम्ही सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी जनतेच्या हितासाठी उद्योगमंत्री व आमचे नेते उदय सावंत साहेब यांना आग्रह धरला होता की एम I D च्या एम I D सीच्या माध्यमातून धुळे बसस्टँडच्या एरियामध्ये एवढे खड्डे होते की ज्याचा प्रश्न नाही. आणि अशा वेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना आदेश दिले की कुठल्याही परिस्थितीत धुळ्यामध्ये निधी मंजूर करा आणि बसस्टँडची कामं घ्या. मला वाटतं धुळे जिल्ह्यातली दोन चार बसस्टँडची कामं त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली या निधीतून मंजूर करून दिली होती. अत्यंत चांगल्या दर्जाचं काम इथं केलेलं आहे आणि भविष्यामध्ये या बसस्टँडवरती काही इमारतींचं सुद्धा उभारणी होणार आहे आणि त्याला सुद्धा अडचण येणार नाही. प्रस्तावित नवीन बस स्टँड सुद्धा शासनाकडे प्रस्तावित आहे आणि या दृष्टिकोनातून आमच्या टीमने मनोज भाऊ, हिरालाल अण्णा, संजीव भाऊ वाल्हे या सगळ्यांनी पाठपुरावा करून अत्यंत चांगलं काम, जनतेच्या हिताचं काम करणारं कोण तर शिवसेना हेच एक माध्यम आहे हे दाखवून दिलेलं आहे परत एकदा. आणि सगळ्यांनी या कार्यामध्ये सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.